लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सांग, त्या काकूचं का म्हणणं पडलं?
हां, तर काकूचं मग सुरुवातीला तर त्याने होकार दिला असेल, तेव्हाच त्यानं विक्रीचा निर्णय पक्का केला.
हं. हो.
आणि मग तिला वाटलं की हा आपण ह्या निर्णय चुकून राहिला, घराची आपल्याला गरज आहे, हा पण आता याच्यात तो हिस्सेदार असल्यामुळं हे आता नाही म्हटलं आणि एखाद्या वेळेस तो नशापाणी करून आला आणि आपल्याला हप्तप केलं तर विनाकारणच होईल, भानगड झाल्याशिवाय राहणार नाही.
हं. हो. हो. हं. हो.
कारण त्यानं जर विचार पक्का केला तर मग आपल्याला होच म्हणा लागणार आहे, पण आपल्याला त्याच्यासोबत जाणं काही सोयीचं होणार नाही. हा म्हणजे विकून तर टाकू, भाड्यानं राहू लागेल तर, पण मात्र आपलेही पैसे निघाले पाहिजे.
हं.
हा नाही तर आपली सोयी करून घेणं आणि आपल्याही पैसे नाही दिल्यावर देतो.
हो.
हा तर मग पुन्हा पंचायत. हा मग तिनं एक अट टाकली त्याच्यामध्ये.
हो.
हा तर ठीक आहे गड्या म्हणे, आता मी तर काही तिकडे येऊ शकणार नाही म्हणे, हा पण तू एक काम कर म्हणे, आता हे बापूजी म्हणे ब लय वर्षापासून आपल्या इकडे भाड्यानं राहून राहिले, हा आणि कोणी घेणार असन तर तो जुना भाडेकरू असन तर बिचकते म्हणे घ्यायला.
हं. हो.
हा म्हणजे पहिला चान्स
यायले देऊ बा.
काकाजीले दे तू, हा त्याला विचार, सांग त्याले, हा असं असं आहे बुवा, मी घर विकून राहिलो आणि तुम्हाला घे घ्या लागते, हा तुम्ही घ्या.
हो. हं.
तर म्हणे मग जमते म्हणे. तर मग तो आला होता, उन्हाळ्यात आला तो, उन्हाळ्यात आला बसला.
हं.
मग त्यांनी माझ्याशी चर्चा केली, म्हणे काकाजी आपलं हे मकान विकायचं आहे म्हणे. म्हटलं काय त्यासाठी रे बुवा? तर म्हणे आता मी तिथं सात आठ वर्ष झाले म्हणे हार्डवेअरमध्ये काम करून राहिलो, आणि तो काही म्हणे पगारही नाही वाढवत, काही नाही फारसा. हां आता लग्न वगैरे झालं तर तो पगारही पुरत नाही म्हणे.
हं.
हां मग आता विचार केला म्हणे की मग हे घर विकून टाका आणि मग काहीतरी धंदा करा.
हो.
हां तर ठीक आहे बुवा म्हटलं, मकान तुझं आहे, तू निर्णय घेतला तर त्याला मी कोण अडवणार. ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही. तर पण म्हणे तुम्ही आता बरेच वर्षापासून भाड्यानं राहता, तर पहिला चान्स तुम्हाला आहे, तुम्हाला तर मकान पाहिजेच म्हणे.
हो. हं.
म्हणून पाहिजे तर खरं आहे, ठीक आहे म्हटलं. म्हणजे किंमत किंमत काय ठेवली सांगून दे बा. तर म्हणे काकाजी पंच्याहत्तर हजार रुपये ठेवली म्हणे.
हं.
बरं हरकत म्हणजे आता मी दिवाळीनंतर येईन म्हणे, तोपर्यंत तुम्ही जुळाजुळ करून ठेवा.
हं.
म्हणजे ठीक आहे, ये ना, काय हरकत नाही. मग आता तो प्लॉट तसा पेंडिंग होता,
हो.
तो ना खरेदी करून घेणे ती एक व्यवस्था, आणि दुसरी एक होती की आमच्या आजीनं मला अडीच एकर शेत तिला चोळी बांगडी म्हणून जे मिळालं होतं ते तिनं माझ्या नावानं केलं होतं.
हो. हो. बरं.
मग विचार असा केला की एक वस्तू जर आपण विकली तर दुसरी वस्तू होते बा त्याच्यात.
घडते. हो, घडते बा.
हा तर हा विचार करून मग मी वडिलांसमोर तशी चर्चा केली. हां म्हणलं आप्पा असं असं आहे, हे जर अडीच एकर आपण विकलो तर आपल्याला अर्धा तरी खंड याच्यातून मिळते.
हो.
हां आणि आपलं एक वस्तू गेली तर दुसरी वस्तू होते, वस्तूवर वस्तू होते.
होते. बरोबर आहे.
या उद्देशानं म्हटलं ते आपण विकलं तर काय हरकत, तर काही हरकत नाही म्हणे. ठीक आहे म्हणे, पाहतो मी गिऱ्हाईक. म्हटलं पहा.
हं.
मग वडील म्हटलं तो चार दोन लोकांना म्हटलं तर मग एक दिवस त्यांच्या स्वप्नात बाबा गेले.
हो. बाबाजी गेले.
हो, बाबा गेले आणि पहाटेला दर्शनाला गेले.
हां. हं.
दर्शन करतानाच ते काय म्हणते, देवा म्हणे आपण मालीपणा नाही करावा म्हणे.
हं.
हो, आपण मालीपणा नाही करावा म्हणे. हम्म.
हं.
मालीपणा सोडून द्या म्हणे, मालीपणा करू नये म्हणे.
हं.
आणि मग जाग आला म्हणे. विचार करून राहिलो, मालीपणा आपण तर काही कोणी व्यवहारात नाही, काही नाही, काही नाही, काय काही कोणाची चुकली आपण लावली नाही किंवा लावत नाही.
हो, हो, हो.
हा मग बाबांना आपल्याला असं कसं काय काय कारण आहे याचं, याच्या पाठीमागचं काहीतरी कारण आहे.
हं. हो.
हा आपण काय केलं असं का बाबा म्हणते मालीपणा करू नये.
हो.
हा काहीतरी कारण आहे याचं.
हं.
हा मग मी थोडा विचार करायला लागलो, काय कारण असलं पाहिजे, काय कारण असलं पाहिजे.
हं.
मग माझ्या लक्षात आलं म्हणे, हा अरे आपण या शेताविषयी जे बोलून राहिलो, दोघा तिघांना मी आपण गोष्ट काढली, विकास आहे वय शेत, हा गिराईक असेल तर पहा.
हं. हं.
हा हां म्हणजे हे आहे शेत आहे बाबूच्या नावानं.
हं.
हा बाबूनं आपल्याला सांगितलं.
हो.
हा आणि आपण आता त्याच्या सांगण्यानुसार आणि आपल्याला ते पटलं थोडंसं. हा एक वस्तू आपली कमी होईल, ती एक वस्तू आपल्याला घडते, म्हणजे वस्तूवर वस्तू होते, या दृष्टीने आपल्याला ते विकायचं आहे.
घडते. हं.
आणि त्याच्यासाठी आपण गिऱ्हाईक शोधून राहिलो.
हं.
हे काही बाबाला मान्य नाही दिसत नाही. हा म्हणजे मालीपणा करून ह्या होईल म्हणजे मालीपणा. हा आता काय करावं, मग आपली गोष्ट आपल्याला जवळ राहू द्या. हा म्हणून त्यांनी त्यांच्याजवळ ठेवली गोष्ट, ते माझ्यापर्यंत काही ते आणली नाही त्यांनी. हा आणि झालं मग. आता मला वाटलं की आता वा शेतही आपलं चांगलं आहे बा, हा आणि खपतेच ते आता.
हो, हो. हो.
हा पण ते काही कोणी विचारलं नाही.
हां.
आणि मग ते तीन चार महिने पाच सहा महिने जो मधला पिरियड होता हा गती गती निघून गेला.
निघून गेले.
हा तो पोरगा दिवाळीला येऊन गेला, दोन तीन दिवस त्याचा मुक्काम झाला.
हो. का झालं बा?
मी वाट पाहत होतो तो आपल्याकडे येईल, मग आपण त्याला सांगू.
हं. हं.
हा आणि तो वाट पाहाय का काकाजी आपल्याला बोलावं तर मग आपण भेट घेऊ. हा या दोन तीन दिवस निघून गेले.
हं.
मग त्याची बैठक राहायच्या दुकानात किराणाच्या समोरच्या.
हो.
मग हा तिथं विचारात असं दिसला त्याला एखाद दिवस.
हो.
मग त्या दुकानदारानं त्याला हटकलं, का म्हणे दिलीप पुष्कळ दिवसापासून मुक्काम या म्हणे लय लांबला म्हणे, इतकं दिवस तर तू राहत नसतं म्हणे.
हं.
नाही म्हणे कुठं, आणि तू विचारातही दिसून राहिला म्हणे, काय कारण काय, काय अडचण आहे म्हणे.
हं.
म्हणे अडचण काही नाही म्हणे भाऊ, मला घर विकायचं आहे म्हणे, आणि काकाजी म्हणजे भाड्यानं आपल्या इथे पुष्कळ दिवसापासून राहून राहिले.
हं. हं.
तर मागं बोललो होतो मी चार सहा महिने उन्हाळ्यात आलो त्यावेळेस, पण अजून काही त्यानं मला बोलाव पाठवलं नाही म्हणे.
हो. हो.
हा आणि मी वाट पाहून राहिलो म्हणजे त्यांनी बोलावलं पाहिजे आपल्याला.
हं.
तर असं काय म्हणे, विकतं का म्हणे तू? हा आहे म्हणे आपल्या पाशी गिऱ्हाईक.
हं.
हा सांग म्हणे मग.
हं.
नाही म्हणे थोडंसं थांबून जा म्हणे. हा त्यांचा काय होकार नकार आहे हा ते पहिले पाहा लागेल म्हणे.
हं. बरं.
बरं म्हणे पाय म्हणे, नाही तर मग आहेच म्हणे आपल्याला गिऱ्हाईक.
हं.
हा तर पण ह्या त्याच दिवशी त्यानं ती बातमी देऊ नाही दिली गिरायकाले.
देऊन दिली. <chuckles> हो.
हा ते आले एक जण सायंकाळी आला म्हणते, सर्व पाहिलं निघून गेला.
हां. हो.
आणि दुसऱ्या दिवशी एक जण सकाळी आला, त्याने पाहिलं, निघून गेला. हे समोर अजमेरीचं घर आहे आमच्या.
हो.
ते सकाळी तोंड धुत समोर उभे होते, ब्रश करून राहिले, आणि एक त्यांच्या समोर एक जण आला शिंदी आणि पाहिलं निघून गेला.
हां. हं.
मग त्याला शंका आली, हा एवढं काय गोष्ट आहे, म्हणजे काहीतरी गोष्ट आहे.
हं.
हा म्हणून त्याने आईजवळ चौकशी केली त्याने आपल्या, म्हणजे आई हे देशमुख राहते, हे घर विक्रीला निघालं का?
हं. हं.
ते म्हणे हो, असं ऐकलं म्हणे मी.
हं.
हा तर विक्रीला निघालं म्हणे. हो. मग भाऊचं काय मत आहे?
हं.
भाऊचं मत तर असं काही नाही म्हणे का बाबा आपण काही एवढी किंमत नाही देऊ शकत, हा एवढी जुळाजुळच नाही होत, तर ते काही म्हणे घेण्याच्या मनस्थितीत दिसत नाही. हा अरे वा रे वा म्हणे, हा असं नाही म्हणे. लगेच त्यांनी ते ते होते पुलगाव मिळले.
हं.
संध्याकाळी आल्यावर त्यांनी मला बोलावं पाठवलं. का म्हणे हो मी असं असं ऐकलं मग खरं आहे का?
हो.
म्हटलं हो खरं आहे. तर मग म्हणे तुम्हाला घराची गरज आहे, तुम्ही तिथं जुने भाडे करू, हां आणि तुम्ही का नाही घेत म्हणे?
हं.
म्हटलं तुम्ही का नाही घेत हे बरोबर आहे, वस्तूची गरज आहे, पण वस्तूची किंमत नाही आपण जुळवू शकत ना, हे अडचण आहे.
हं.
हा मग आता आपण हो कसं म्हणा असं? हा अरे वा रे वा म्हणे, भले माणसं वा म्हणे तुम्ही, हा तुमच्यासारखे माणसंच नाही पाहिले म्हणे. हा <coughs> अरे म्हणे हे काय असते, कुठंतरी जुळाजुळ होतेच म्हणे, मग पहिले तर आपलं विसारचिट्टी करून टाकायची म्हणे, ठरवून टाकायचं, विसारचिट्टी करून टाकायची आणि मग म्हणे होतेच म्हणे ते जुळाजुळ म्हणे.
हो. हो, हो. हं. बरोबर.
अरे नाही हो म्हटलं, मग पैशाचा प्रश्न आहे तो, हा आणि रक्कम मोठी आहे, हा आणि नाही जुळवाजुळव झाली तर म्हटलं फजिती होते ना, असं नाही म्हणून आजपर्यंत आपण कुणाला फसवलो नाही, हा आणि अवास्तव लोभ करणे काही चांगलं नाही आहे.
हो. फार मोठी रक्कम आहे. हं. हं. हो. नाही.
हा आपल्याजवळ तरतूद असेल तर आपण ते गोष्ट करायची, नसेल तर बा म्हटलं विनाकारण फजित होण्यात काही अर्थ नाही आहे, म्हणून मी काय त्याच्यावर विचार केला नाही.
बरोबर.
हा अरे वा हो वा म्हणे, नाही तसं नाही म्हणे, तुम्हाला घर घ्यावं लागते म्हणे, हा घर तुम्हाला घ्यावं लागते म्हणे, आणि असं करणार म्हणे आजच बसू म्हणे संध्याकाळी.
हं. हं.
अरे म्हटलं नाही, इतक्या तडकाफडकी नाही जमणार ती. हा म्हटलं बरं, म्हटलं तर एक काम करतो, मी उद्या जातो म्हटलं गावले.
हं.
हां, उद्या रविवार आहे, उद्या गावाला जातो. आणि मागं एकदा म्हटलं मी त्या अडीच एकर आमचं शेत अलगच आहे, ते विकण्याविषयी मी बोललो होतो, त्याचं कोणी घेत असन तर म्हटलं नगदीनं जर घेत असन तर आपण त्याच्यातही हजार दोन हजार त्याला सूट देऊन देऊ, हां, आणि ते विकून टाकू म्हटलं.
त्याच्याबद्दल बोललो होतो बा. हो.
अरे हो म्हणे, मग तर जमतेच हो म्हणे, हां बिलकुल पक्कंच आहे म्हणे.
हं.
बरं जा म्हणे उद्याच्या दिवस, मात्र लवकर करा म्हणे, काय प्रॉपर्टी शहरातली होय.
हो. हो.
हा, आणि एक गिराईक आणि दोन दुसरा गिराईक येऊन गेलं, तिसरा आला आणि त्यानं जर समजा इथे
इसार देऊन दिला तर बाईकून जाईन बा.
हो मग आपल्याला भानगडीत पडून म्हणे ते असं नाही म्हणे, तर तुम्ही लवकर करा म्हणे, जा म्हणे लवकर. बरोबर म्हटलं येतो म्हटलं. गावला गेलो, गावला हां गावाला गेलो त्याच्या त्याच दुपारी हां आप्पा आले आणि वडील आले.
हं. हं.
वडील आले, त्यांनी मग तो स्वप्न दृष्टांत मला सांगितला.
हो.
हा मग तो तो एक झाला, ते शेतविक्रेता तो अलग झाला.
माय हो. हो.
दुसरा एक दृष्टांत त्यांना आदल्याच दिवशी दिला म्हणे.
हां.
हा म्हणजे पहिले तर ते मालीपणा करू नको म्हणे, आपण कोण आहेत म्हणे मालीपणा मधात नाही कोणाच्या, मालीपणा नाही करावा म्हणे.
हो. हं. हं.
काय तर मग इकडे यायच्या अगोदर दुसरा स्वप्न दृष्टांत त्यांना दिला आणि ते दृष्टांत मला त्यांनी संध्याकाळी सांगितला.
हो. हो.
ते म्हणे भाऊ म्हणे काल मला हे स्वप्न दिसलं का म्हणे, हा पहाटे पहाटे मी दर्शनाला गेलो म्हणे सकाळी सकाळी, बाबा एकटेच होते म्हणे, आणि दर्शन केलं म्हणे.
हां. बाबाजीचे. हं.
दर्शन केलं तर आता कोण ते सकाळी सकाळी माझ्या अगोदर कोण आणले होते, टोपलीभर आंबे होते म्हणे, नीलम आंबे पंचवीस तीस तरी असं म्हणे, पूर्ण टोपली भरून होती म्हणे.
हं. हं. हं.
मी दर्शन केलं म्हणे. दर्शन केल्याबरोबर ती टोपली घेतली आणि माझ्याकडे सरकून दिली म्हणे.
हं.
हा हे हे घेऊन जाय म्हणे तू. मग आता लगेच दुपटा काढला मी, ते टोपलीतले आंबे त्याच्यात घेऊन घेतले, त्याची गाठोडी बांधली म्हणे.
हं. हो.
आलो आणि जिथं आता पहिले हे दर्शनी भाग आहे सभामंडपाचा, तिथं नळ होते पहिले.
हो. असं का?
हां, तिथं आलो म्हणजे त्या नळावर गाठोडी ठेवली आणि पाणी पेलो आणि विचार केला म्हणे की इतके आंबे ते इथे एकटा किती दिवस खात बसायचे, हे आपण आता आर्मीला चाललो जाऊ.
बरं. हं. हं. हो. अरे चाललं.
हा
हं.
असा विचार करून राहिला. तिकडून सांस्कृतिक भवनाकडून एक पोरगा आला म्हणे आणि त्याच्याजवळ एकच आंबा होता म्हणे.
हां. हं.
तो मला माझ्याजवळ आला आणि मला.